नमस्कार, मी किरण बांबळकर, एक इंडस्ट्री एक्सपर्ट, कोच, ट्रेनर. मागच्या 25 वर्षापासून मी 10,000पेक्षा जास्त लोकांना ट्रेनिंग दिलेलं आहे. आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी खास घेऊन आलेलो आहे की आपल्या नातेसंबंधामध्ये कशाप्रकारे आपण सुधार करू शकतो. तुमचं office असो, तुमचं घर असो, तुमचं एक सोशल मीडिया असो, आपल्या बऱ्याच अडचणी असतात आणि आपण बऱ्याच अडचणींना घेऊन चालतो आणि त्यामध्ये बरेचदा वादविवाद निर्माण होतात. तर हे जे आपलं कॉम्प्लेक्स जीवन आहे किंवा फ्रस्ट्रेशन आहे किंवा याला आपल्याला सरळ आणि सोपं कसं करता येईल त्या पद्धतीने मी तुम्हाला 10 शब्द सांगणार आहे, 10 वर्ड्स सांगणार आहे. ज्या त्या 10 वर्ड्सवर जर तुम्ही काम केलं आणि तुम्ही जर त्याप्रमाणे जर कधी स्वतःला इम्प्रूव्ह केलं तर you will definitely grow आणि माझी हे गॅरंटी आहे. तर पहिला वर्ड आहे love. आपण love means love, affection. आपण office मध्ये असतो, घरी असतो, मित्रपरिवारात असतो. बरेचदा आपलं असं होते की आपण एकमेकाविषयी जिव्हाळा नसतो. आपण काम करताना पण office मध्ये नसतो आणि आपल्या दैनंदिन जीवनात पण त्याच प्रकारे असतो. तर आपण काय करतो, प्रत्येक वेळी हे दुसऱ्याकडनं अपेक्षा ठेवतो की यांनी माझ्यासोबत चांगलं वागलं पाहिजे, यांनी मला respect केला पाहिजे, यांनी मला थोडंसं सहानुभूती दाखवली पाहिजे. तर हे आपण असं प्रत्येक वेळेला दुसऱ्याकडनं एक्सपेक्ट करतो. तर ते आपण कितीदा असं दुसऱ्याला देतो हा पहिले आपण बघितलं पाहिजे. जर आपण ज्या गोष्टी आपण दुसऱ्याला देऊ त्या गोष्टी आपल्याकडे रिटर्न येणार आहेत. जर तुम्ही एखाद्याला सहानुभूती, प्रेम देत असाल तुमच्या सर्वांगीण सभोवती असलेल्या मित्रपरिवारात, सगळीकडे कुठल्याही एरिया असो, जर तुम्ही देत असाल तर ते नक्कीच तुम्हाला पण दुसऱ्यांकडनं मिळणं अपेक्षित आहे. दुसरा वर्ड आहे respect. आपण म्हणतो की प्रत्येक वेळेला की त्याच्याकडे गेलो त्यांनी मला भाव दिला नाही, मी त्या office ला गेलो त्यांनी ओळखलं नाही, किंवा तो माझ्यासमोरून गेला पण बोलला नाही, माझ्याकडे बघितलं पण नाही. असं घरी पण होते की लहान सहान गोष्टीवरनं आपलं होते आणि office मध्ये पण होते. मग त्यावेळेला आपण जेव्हा असा एक्सपेक्टेशन ठेवतो की बाबा मला respect मिळाला पाहिजे, मग आपण हा पण विचार केला पाहिजे, सर्व ह्युमन बिईंग्ज आहेत, आपण कितीदा respect करतो कोणाला, आपण का बरं त्या गोष्टी स्वतःहून स्टार्ट करत नाही. जर आपण त्या गोष्टी स्वतःहून स्टार्ट केल्या तर नक्कीच आपल्याला पण दुसऱ्याकडनं respect मिळेल. आपल्यापेक्षा ज्युनियर का असेना, लहान का असेना, जर आपण त्याला व्यवस्थित तुम्ही किंवा respect नी बोललो तर तो नक्कीच आपल्यासोबत respect नी बोलेल. आणि थर्ड वर्ड आहे की तुमचं hardworking. तुम्ही ज्या ठिकाणी आहात, office मध्ये असाल, घरी असाल, तुमच्या व्यवसायात असाल, बिझनेसमध्ये असाल, आपण किती हार्डवर्क करतो, किती कंपॅरिझन करतो. आणि हार्डवर्क हे फक्त नुसतं शब्दाला नसून ते खरोखर त्या प्रमाणात केलं पाहिजे की जेणेकरून आपला हार्डवर्क त्यामधून दिसून येईल आणि आपली सक्सेस पण दिसेल. आपला सक्सेस म्हणजे काय आहे की आपला जो काही टार्गेट असेल, समजा तुम्ही office मध्ये असाल तर हार्डवर्क असेल तर प्रमोशन मिळेल, ग्रोथ मिळेल, सिनियरकडून तुम्हाला म्हणजे सहानुभूती, respect आणि बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला प्रमोशनच्या स्वरूपात मिळतील.
घरी असाल, बिझनेसमध्ये असाल, तुमचा बिझनेस खूप चालेल. घरी असाल, हार्डवर्क केलं तर घरच्यांना पण तुमच्याकडनं मदतच होईल. पण आपण प्रत्येक वेळेला असं समजू की बाबा मीच काय हे करायचं आणि एवढंच का करायचं, आपण जर मोजून मापून करत असेल तर नक्कीच आपल्याला ते मिळणार नाही. चौथा वर्ड आहे trust. आपण किती trust ठेवतो दुसऱ्यावर, कामाच्या प्रती म्हणा किंवा आपल्या व्यवहाराप्रती आपण ठेवतो का? आपण नाही ठेवत. प्रत्येक वेळेला आपल्या मनात शंका कुशंका असतात. जर आपण ठेवत नाही दुसऱ्यावर तर दुसरे कसा बरं का ठेवतील आपल्यावर? सुरुवात आपण करायला पाहिजे. आपण जेवढं दुसऱ्या प्रती एक्सपेक्टेशन ठेवतो त्या गोष्टी पहिल्यांदा स्वतःकडून त्या निर्माण व्हायला पाहिजेत. positive thinking. तुम्ही कुठलंही काम करत असाल तर सगळ्यात पहिले हा विचार करा की मी हे काम करू शकतो आणि मी हे करणारच. जर तुमच्यामध्ये शंका कुशंका असेल आणि तीळभरही तुमच्या मनामध्ये संशय असेल तर ते काम तुम्ही नक्की करू शकायला प्रॉब्लेम येईल. म्हणून काय आहे की सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला पॉझिटिव्ह असणं गरजेचं आहे. कुठलंही काम असो, ऑफिसचं असो, बिझनेसचं असो किंवा तुमच्या दैनंदिन जीवनातलं असो, तुमचा ॲटिट्यूड किंवा तुमची मेंटॅलिटी ही पॉझिटिव्ह असली पाहिजे. पॉझिटिव्ह इन the sense त्या गोष्टीमध्ये नकारात्मकता काही आपण मनामध्ये आणायला नको. नंतर आहे की आपण be in shoes of others. Be in shoes of others म्हणजे काय की आपण दुसऱ्याचे समजा शूजमध्ये दुसऱ्याच्या जागेवर आहे असं उभं राहून आपण भास करायचा. समजा ऑफिसमध्ये आहे, तुम्हाला बॉसनी कधी बोलवलं किंवा रागवलं किंवा काम सांगितलं किंवा तुम्हाला एक्सटेंडेड हवर्समध्ये थांबवलं तर आपण कितीदा हा विचार करतो, अरे त्यांनी मला थांबवलं, 10 वाजता थांब म्हणतोय, काम कर म्हणतोय. किंवा घरी पण आपल्याला कोणी जर काही काम सांगितलं तर आपल्याला असं वाटतं की बाबा हे काम कसं आणि मीच का करायचं काय. तर ज्या वेळेला आपण ह्या गोष्टी अशा मनात ठेवू की दुसरा आपल्याला का सांगतो, दुसरा आपल्याला का बोलतो आहे, किंवा आपण त्याच्या जागेवर उभं राहून प्रयत्न केला का, दुसऱ्याची काय परिस्थिती आहे. समजा एखाद्याने काम सांगितलं, काम नाही झालं वेळेत, त्यांनी कुठेतरी Commitment केलेली असते, मग त्यामुळं जर तो आपल्यावर चिडला बोलला तर आपल्याला राग येतो. मग आपण असं का ठरवत नाही की त्याच्या जागेवर उभं राहून आपण विचार करायला पाहिजे की त्यांची काय मजबुरी आहे, ते पण तुम्हाला सांभाळतात आणि वरच्या लोकांना पण सांभाळतात, मग तो आपण विचार करायला पाहिजे. नंतर आहे की तुमचं honesty. जर तुम्ही हॉनेस्ट असाल तुमच्या कामामध्ये तर तुम्हाला दुसऱ्याकडून शिफारसची गरज नाही. कधी ना कधी तुमचं काम हे कोणी ना कोणी ऑब्झर्व करत असतंय, प्रत्येक वेळेला प्रत्येकाचं लक्ष असतंय, आपल्या घरात असो, ऑफिसमध्ये असो, दैनंदिन जीवनात असो. जर आपण आपलं काम पद्धतशीर करत असाल तर आपल्याला त्या ठिकाणी नक्कीच दुसऱ्यांकडनं मदत होते आणि यश मिळते. नंतर आहे की loose talk. जर तुम्ही एखाद्या ठिकाणी चार चौघामध्ये दुसऱ्याविषयी बोलत असाल, loose talk करत असाल तर ते करणं सोडा. दुसऱ्यांविषयी चर्चा करायची नाही. आपण आपल्याकडे फोकस करायचा, मी काय करू शकतो, मी चांगलं काय करू शकतो. आपण दुसऱ्याविषयी विचार नाही करायचा, दुसरे काहीही करू, आपल्याला त्यांच्याविषयी काही घेणं देणं नाही आहे. आपण आपल्या जागेवर मस्त राहायचं, मस्त मौला ज्याला म्हणतो की आपण आपल्या जागेवर खुश असायचं. दुसऱ्यांशी तुलना करून आपण स्वतःचा अपमान स्वतः करून घेतो, कारण या निसर्गामध्ये प्रत्येकजण युनिक आहे. कोणामध्ये आर्टचं स्किल आहे, कोणामध्ये डान्सिंग, टीचिंग, मार्केटिंग, सेल्स, प्रत्येकामध्ये वेगळं वेगळं स्किल आहे. आपण आणि काय करतो, प्रत्येक वेळेला दुसऱ्यासोबत कम्पेअर करतो आणि स्वतःची आपण स्वतःमध्ये म्हणजे इन्सल्ट करून घेतो. तर हे टाळा तुम्ही, कारण तुम्ही युनिक आहात. होऊ शकते त्याच्यामध्ये जो गुण आहे तो तुमच्यात नसेल आणि तुमच्यामध्ये जो आहे तो त्यात नसेल. त्यामुळे don't compare with others. नंतर तुम्ही आहे की एक्सपेक्टेशन, सगळ्या एक्सपेक्टेशन्समुळंच हे सगळे पेन होतात. त्यामुळं दुसऱ्यांकडनं किंवा कोणाकडनं एक्सपेक्टेशन ठेवणं बंद करा. एक्सपेक्टेशन ठेवू नका. ज्या गोष्टी तुम्हाला मिळायच्या आहेत त्या मिळतीलच, ज्या नाही मिळायच्या आहेत त्यासाठी तुम्ही दुःखी व्हायची गरज नाही. तुम्ही तुमचं प्रामाणिक राहा आणि आपलं काम करत राहा, त्या गोष्टी तुम्हाला नक्कीच मिळतील. ज्या गोष्टी तुमच्याकडे आहेत त्याबद्दल सगळ्यात पहिले देवाचे धन्यवाद माना की तुमच्याकडे त्या गोष्टी आहेत. आज बऱ्याचशा गोष्टी दुसऱ्यांकडे नाही आहेत. कोणाकडे कार असेल, कोणाकडे बंगला असेल, कोणाकडे नसेल, पण हे गोष्ट आहे ना की तुमच्याकडे कदाचित त्यापेक्षा काहीतरी असेल वेगळं, किंवा निदान तुमच्याकडे टू व्हीलर तरी आहे, कोणाकडे तेही नसेल. तर होऊ शकते आपण आज म्हणतो की मी माझ्याकडे काम नाही किंवा मला काही व्यवसाय नाही, रोजगार नाही, पण तुम्ही शरीराने एकदम सुदृढ आहात याचं तुम्ही देवाचे धन्यवाद मानले पाहिजे. आज तुमचं शरीर हे पूर्ण संपत्ती आहे, तुम्ही काहीही करू शकता. जर तुमच्या शरीराला एखाद्या जरी भागाला इजा झाली तर आपल्याला किती त्रास होतो. त्यामुळं ज्या गोष्टी आपल्याजवळ आहेत, आपलं देवाने दिलेलं शरीर असो की आपलं ज्ञान असो, स्किल असो, काहीही असो, सगळ्यात पहिले आपण इंट्रोस्पेक्ट केलं पाहिजे की माझ्याकडे काय आहे. जे गोष्ट नाही त्याच्याकडे फोकस नका करू, जे गोष्ट तुमच्याकडे आहे त्यावर फोकस करा आणि देवाचे आभार माना. त्यामुळं काय होईल की तुमच्याकडे जास्तीत जास्त पॉझिटिव्हिटी राहील आणि त्या गोष्टी ज्या तुम्हाला मिळवायच्या आहेत त्या नक्कीच मिळतील. तुम्ही आशा करा आणि तुम्ही ठेवा एक्सपेक्टेशन, काही हरकत नाही, पण त्या गोष्टी मिळाल्या नाही त्यामुळे दुःखी होऊ नका. त्या गोष्टी आज न उद्या तुम्हाला मिळणारच आहेत आणि त्याबद्दल तुम्ही असं निसर्गाचे आभारी राहा की त्या गोष्टी तुमच्याकडे येणारच आहेत. आणि नंतर काय आहे की do not complaint. प्रत्येक वेळेला कंप्लेंट करणं, कुठल्याही गोष्टीचं निगेटिव्हिटी मनात आणणं हे बरोबर नाही आहे. आपण कंप्लेंट करणं सोडलं पाहिजे. आपल्याकडे ज्या गोष्टी आहेत त्यात खुश राहायचं आणि जास्तीत जास्त आपल्याला आपल्या ह्युमन बिईंगवर स्वतःवर कसं काम करता येईल, मला इम्प्रूव्हमेंट कशी करता येईल, माझं स्किल कसं वाढवता येईल, जेणेकरून माझ्या कामाच्या जागी बढती होईल किंवा मला दुसऱ्या ठिकाणी अजून चांगलं काम मिळेल, अजून चांगली सॅलरी मिळेल, घरात कसं मला चांगलं राहता येईल. प्रत्येक ठिकाणी कंप्लेंट करणं, घरातला हा माणूस असा आहे, बाहेरचा तो तसा आहे, मित्र तसा आहे, ऑफिसमधले तसे आहेत, हे बोलत नाही, ते बोलत नाही, हे कंप्लेंट करायचं नेचर आपण सोडलं पाहिजे. आणि आपला फेस हा नेहमी स्माइलिंग फेस असला पाहिजे. दुसरे समोरून येतात तेव्हा आपण इकडे बघणार, तिकडे बघणार. जर तुम्ही दुसऱ्याकडे बघत नसाल, चेहऱ्यावर चेहरा टाकत नाही, स्माईल करत नाही, तो का बरं तुम्हाला respect करणार? तुम्ही जर त्याला इग्नोर करत असाल, तुम्ही तुमचे संबंध वाढवा, तुम्ही तुमच्या जागी चांगले राहा. लोकांसोबत तुम्ही सगळ्यात पहिले रिस्पेक्टनी आणि नम्रतेने वागायला सुरुवात करा. तुमच्याकडे त्या गोष्टी ऑटोमॅटिकच येतील आणि जेही तुमचे ऑफिसमधले काही complex problem असतील ते नक्की सुधारतील. रोज सकाळी तुम्ही तुमच्या बॉसला भेटा, गुड मॉर्निंग म्हणा, तुमच्या कलिगला भेटा, कलिगला काही विचारा घरच्या गोष्टी किंवा बाहेरच्या ज्याही काही आपण जी विचारांची देवाणघेवाण करतो त्यामुळं आपले संबंध नक्कीच सुधारतात. आपण जर एकांतात राहत असाल, एकटं एकटं राहत असाल तर तुमचे संबंध कसे काय वाढतील? आणि तुम्ही जर एकटंच राहत असाल, दुसऱ्यांसोबत मिसळत नसाल, प्रत्येक वेळेला मी मी करत असाल तर तो तुमचा इगो असेल मग त्या ठिकाणी, आणि त्या इगोमुळं काय होतं की आपले नातेसंबंध सुधरत नाही. आणि जर ह्या सगळ्या कॉम्प्लेक्स प्रॉब्लेममधून बाहेर निघायचं असेल तर ह्या 10 वर्डवर काम करा, आपल्या जीवनातले नक्कीच प्रॉब्लेम दूर होतील. Thank you.